जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
कागल नगर परिषदेची निवडणूक आताच अ, जाहीर झालेली आहे आणि एकूणच प्रचाराला सुरुवात झालेली आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्यानंतर आता प्रचाराला वेग आलेला आहे. अ, तर आता आपल्याबरोबर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पूनम मोरे आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तर माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे की अ, पहिल्यांदाच तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे, याबाबत काय सांगाल?
मी या संधीचं सोनं करून दाखवेन. कोणाच्याही अडीअडचणी पहिल्यापासूनच आम्ही सर्वांच्या अडचणी दूर केल्यात, पण आता मला संधी दिल्याबद्दल मी सर्वांचीच आभारी आहे सर्वात प्रथम. त्याचबरोबर कोणालाही मी कुठल्याही कमतरतेची भास उणीव भासू देणार नाही. कोणीही माझ्याजवळ येऊन सांगितलं की मी उमेदवार तुम्हाला निवडणुकीत आणून दिलोय, परत तुम्हाला मी आम्ही मदत केली, मीही तसेच तुमची कायमस्वरूपी मदत करत राहीन. त्याचबरोबर कोणाच्याही अडीअडचणी असतील, काही असेल, कोणाच्या शंका असतील तर आम्हाला त्याचबरोबर आम्हाला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हसनसाहेब मुश्रीफ, समरजित दादा असो, आम्हाला आम्ही त्यांच्याबद्दल तुमचे प्रश्न प्रश्न घेऊन जाईन. काही अडीअडचणी असतील तर आम्ही दूर दूर करेन. त्याचबरोबर अजून आपल्याला आपल्या म्हणजे वार्डात, पूर्ण वार्डात कोणाच्याही कसल्याही अडचणी असतील तर त्या मी पूर्ण करण्याची पूर्ण तयारी करेन. त्याचबरोबर महिला वर्ग आहेत, महिलांच्या काही अडचणी असतील, पेन्सिल समजा, लाडकी बहीण योजना असू दे, आपले कामगार योजना असू दे, त्याचबरोबर अजून काही त्यांच्या काही अडचणी असू देत त्या मी पूर्ण करायची जबाबदारी घेईन. त्याचबरोबर आपल्याला आजूबाजूची कोणतीही तक्रार असेल कोणत्याही बाबत
आता एकूणच तुम्ही उमेदवारी प्रथम अ, ही लढत आहे, तर अ, भागामध्ये फिरत असताना लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
मला भरपूर आहे, कारण मला म्हणजे मी जिथं जाईल तिथं मी तुमच्यासोबत आहे असं मला सगळ्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. त्याचबरोबर मला तर पूर्ण खात्री आहे की माझा जो जनता आहे ती माझ्या पाठीशी पूर्णपणे आहे. त्यामुळे आम्ही भरभराटीनं जास्तीत जास्त मतदान घेऊन आम्ही निवडून येऊन दाखवणार.
आता प्रभागामध्ये फिरत असताना तुमचा जनतेशी संपर्क वाढला असेल, पण जनतेचे काय प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटतं?
तेच की म्हणजे शाळा शिकून घरी बसल्यात मुलं, ग्रॅज्युएशन होऊन घरी बसलात, त्यांचंच काहीतरी मदत करा, त्यांना नोकरी लावा असे लोक म्हणतायत. पण आमच्या होता होईल तेवढे आम्ही प्रयत्न करणार, म्हणजे त्या मुलांना चांगल्या उद्योगावर म्हणा नोकरी आम्ही द्यायचा प्रयत्न करीन.
आता अ, प्रभागाबाबत विकासाचं नेमकं धोरण तुमचं काय असणार आहे, म्हणजे विकासाची काय ध्येय आहेत का?
म्हणजे कसं आहे, आमच्या प्रभागामध्ये कुठलेही नाही, रस्ते सगळे व्यवस्थित आहेत, गटारी व्यवस्थित आहे. कुठली आतापर्यंत म्हणजे निवडून यायच्या आधी आमच्या गलीत सगळं आहे व्यवस्थित. पण तरीही कोणाला जरी अडचण आली की बाबा हा माझ्या गलीत हा रस्ता व्यवस्थित व्हायला नाही, आम्ही पूर्ण तयारी करणार आणि करून देणार, ही खात्री मी देतो. त्याचबरोबर आपले सर्व आमचे दीपक दादा आमच्या संगट आहेत, माझ्या संगट उमेदवार आहेत, ते आणि मी मिळून सगळे सगळ्यांची लोकांच्या अडचणी काही असू दे, रस्ते असू दे, गटारे असू दे किंवा घर म्हणजे एखाद्याचं काहीतरी काम तटलेलं असते, बाबा माझे हे तिथं पत्र हाक जात नाही, ते आम्ही दोघं जण जाऊन पूर्ण करेन.
अ, तर आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार पूनम मोरे होत्या. अ, तर त्यांनी एकूणच अ, उमेदवारी जरी त्यांची अ, सुरुवात असेल उमेदवारीची त्यांच्या, म्हणजे एकूणच राजकारणाचा त्यांचा पहिला टप्पा असला तरी प्रभागाबद्दलच्या समस्या तसेच प्रभागाबद्दल त्यांची अ, उत्सुकता आज आपल्याला इथं दिसून येते. तसेच जे तरुण अ, शिकून घरी बसलेले आहेत, बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करण्याचं ध्येय त्यांच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.